सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. हातकणंगले तालुक्यातील तळसंदे इथल्या प्राचीन तलावामध्ये प्राचीन विष्णू मंदिर आहे, पण सततच्या पाण्यामुळे या मंदिराची पडझड होतीये. ग्रामपंचायतीनं तात्काळ दखल घेऊन या मंदिराचा जीर्णोद्धार करावा अशी मागणी जय शिवराय किसान संघटनेच्या युवा आघाडीनं केली आहे. हातकणंगले तालुक्यातील तळसंदे गावामध्ये तलाव आहे. या तलावामध्ये प्राचीन ऐतिहासिक विष्णू मंदिर आहे. मंदिर पाण्यामध्ये असल्यानं या मंदिराची पडझड होतीये. हे मंदिर गावचं श्रद्धास्थान असल्यानं या मंदिराचा जीर्णोद्धार करावा, तसंच पर्यटन विकास योजनेतून तलावाचं सुशोभीकरण व्हावं, जेणेकरून ग्रामस्थांना स्थानिक रोजगार उपलब्ध होईल अशी मागणी जय शिवराय किसान युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष महेश मोहिते यांनी केली आहे. यावेळी राजेंद्र शिंदे, आनंदराव पाटील, उदयसिंह शिंदे, रोहित सुवासे, भानुदास पाटील, अमित जाधव, मंगेश सुवासे, अशोक कांबळे, दीपक चव्हाण, शरद पवार, रवींद्र मोहिते, दिनकर चव्हाण उपस्थित होते. निवेदन देताना ग्रामपंचायत सदस्य अमित मोहिते, उदय लोहार, बाबासाहेब पाटील, किरण मोहिते, माजी उपसरपंच महेश कुंभार यांनी चर्चेत सहभाग घेतला.